लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
बातमी आहे फुलंब्रीमधून. फुलंब्री तालुका संघाच्या सन 2024 ते 25 करिता नवीन कार्यकारिणीची निवडणूक संपन्न झाली. याबाबत सविस्तर वृत्त असे की दिनांक 5 जानेवारी 2024 रोजी वकील संघाचे माजी अध्यक्ष सोमीनाथ गायकवाड यांच्या अध्यक्षतेखाली फुलंब्री तालुक्यातील वकील संघाची वार्षिक सर्वसाधारण सभा पार पडली. यावेळी 2024 ते 25 करिता नवीन कार्यकारिणीची निवड करण्यात आली. या निवडणुकीत अध्यक्ष व सचिव पदाकरिता प्रत्येकी दोन उमेदवार रिंगणात होते. ही निवडणुकीची लढत अत्यंत चुरशीची झाली. या निवडणुकीत अध्यक्षपदी ॲडव्होकेट राहुल गंगावनेव तर सचिवपदी ॲडव्होकेट उदय देशमुख यांची वर्णी लागली. सदर कार्यकारिणीमध्ये उपाध्यक्षपदी ॲडव्होकेट सचिन व्यवहारे, सहसचिव ॲडव्होकेट मयूर बोरसे, कोषाध्यक्ष शैलेश अरक, सदस्य मीना जगदाळे, आदिल शेख, RS Rehman, Tarekh Kazi, Subhash Jadhav, Shankar Bhale यांची निवड करण्यात आली. या निवडणूक प्रक्रियेचे advocate Ravi Kolte, advocate Vijay Suradkar, advocate Shivprasad Awate, advocate Santosh Pathrikar यांनी काम पाहिले. या सर्वांच्या निवडीबद्दल सुदेश शिरसाट, सचिन शिरसाट, MG Patil, NB Sonawane, Ajinath Kapre, Asif Patel, RS Kazi, Suresh Phuke, Bhausaheb Sable, Altaf Kazi, Babasaheb Kale, Sangeeta Hivrale, Vijay Dange, VP Jadhav, Abhay Pujari, NG Pawar, Shehbaz Shaikh यांच्यासह वकील व विविध सामाजिक कार्यकर्त्यांनी अभिनंदन करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी फुलंब्री, औरंगाबाद प्रतिनिधी अकबर शहा.